सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू व्हायला काही दिवसच आहेत, म्हणजे दोन चार दिवसच आहेत आणि श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्यात आपले खूप सारे सणवार येत असतात आणि घरातल्या ज्या सौभाग्यवती स्त्रिया असतात ह्या सगळे सगळे अलंकार सोळा शृंगार घालून अगदी रोजच्या रोज तयार होत असतात, कारण रोज एक नवीन पूजा कुठल्या तरी आपल्या घरात येत असते. कारण श्रावण महिन्यात भरपूर साऱ्या पूजा येत असतात, व्रतवैकल येत असतात. तर अशा दिवशी आपण कुठल्या वस्तू बघा, बऱ्याचशा घरांमध्ये भरपूर साऱ्या वस्तू असतात, महिला प्रत्येक वस्तू आणून ठेवतात, अगदी ज्या हव्या ज्या नको त्या सग सगळ्याच वस्तू महिलांकडे असतात. किंवा आपण आपल्या घरात बऱ्याचशा वस्तू घरू भरून ठेवत असतो की जेणेकरून आपल्याला दुसऱ्यांकडे मागायला नको. पण असे खूप सारे लोकं असतात जे संध्याकाळी सहा साडेसहाच्या वेळेला म्हणजे त्या ते ज्या वेळेला घरात येतात त्यावेळेला एखादी वस्तू बघतात आणि संपले असं समजलं की जे आपल्या सोबत शेजारी बाजूला कोणी राहत असतील त्यांच्याकडे फटकन मागायला जातात. तर अशा वेळेला आपण कुठल्या वस्तू द्यायच्या किंवा कुठल्या वस्तू देऊ नये ते आज तुम्हाला मी व्हिडिओतनं सांगणार आहे. कारण श्रावण महिना हा अत्यंत प्र पवित्र महिना आहे. असं तर सगळेच महिने अत्यंत पवित्र आहेत आणि आपण कुणाला मदत करताना कुठला पवित्र महिना किंवा कुठला पवित्र दिवस हे काहीच न बघता फटकन कुणाची मदत करत असतो. पण हे करत असतानाच आपण आपल्या घरातली लक्ष्मीच जणू काही लोकांना देत असतो, पण ते आपल्याला कधीही लक्षात येत नाही. तर अशाच काही वस्तू आहेत ज्या आपल्याला इतरांना कधीही कोणाला द्यायच्या नाही. द्यायच्या झाल्याच तर त्यांना समजावून व्यवस्थित सा सांगा की ही वस्तू दिली जात नाही असं मी ऐकलंय, म्हणजे तुमचं तिथे भांडण किंवा रागरुसवे होणार नाही. म्हणायचं मला हे वस्तू देता येणार नाही, पण मी काहीतरी ऐकलंय की ह्या वस्तू द्यायच्या नसतात म्हणून मी देत नाही, असं व्यवस्थित समजून सांगा, म्हणजे तुमचंही भांडण रुसवे फुगवे होणार नाही. तर कुठल्या अशा वस्तू आहेत बघा, श्रावण महिन्यात आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे कुठले आपल्या घरात ग्रंथ रोजच्या रोज वाचत असतो, देवापुढे आपण काहीतरी प्रार्थना करत असतो, ग्रंथ वाचत असतो, तर असे ग्रंथ काही लोकांकडे त्यावेळेला फाटलेले असतील किंवा त्या दिवशी ती सेवा करायची असेल जी आपण करतो किंवा आपण ज्या जे ग्रंथ वाचतो ते त्यांना वाचायचं असेल आणि त्यांच्याकडे कदाचित ते नसेल किंवा खराब झालेलं असेल आणि आपल्याकडे चटकन मागायला आले की द्या तुमच्याकडचा तो ग्रंथ, तर अशा वेळेला आपला कुठलाही ग्रंथ किंवा कुठलेही देवाचे पुस्तक हे त्यांना द्यायचे नाही आहे. त्यांना सरळ सांगायचं की तुम्ही बाजारातून जाऊन दुसरं विकत घेऊन या, पण माझ्याकडचं आम्ही कोणालाही देत नाही. आता हे कोणाला द्यायचं नाही तर जे घरातली बाहेरची व्यक्ती आहेत त्यांना द्यायचे नाही. आपण आपल्या घरात राहतो, आपले सासू आहेत, सासरे आहेत, आपली मुलं आहेत, आपले नवरा आहेत, हे जर ते एकच पुस्तक आपण वापरत असतो त्यामुळे ह्या सगळ्यांनी एकच पुस्तक वापरायचं, पण घराच्या बाहेरची जे कोणी वस्तू आहेत, लोकं आहेत, त्यांना ह्या वस्तू द्यायच्या नाहीत. तशीच दुसरी गोष्ट, बरेच लोक संध्याकाळच्या वेळेला काही पण सफेद वस्तू मागायला जातात, जशी काही साखर, तांदूळ, मीठ, अशा बऱ्याच लोकांना लसूण, कांदा असे बरेच लोक मागत असतात. अशा वेळेला ह्यासुद्धा वस्तू ज्या आपल्या किचनमध्ये आपण भरून ठेवत असतो त्यासुद्धा वस्तू द्यायच्या नाहीत. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचशा महिला अशा असतात की एखाद्या सौभाग्यवतीची एखादी बांगडी बघितली किंवा एखादी टिकली बघितली किंवा पैंजण किंवा कुठल्याही शृंगारामधली कुठलीही साडी बघितली, काही बघितलं तर फटकन सांगतात की आजचा दिवस ही वस्तू मला वापरायला दे, उद्या मी तुला आणून देईन. आणि आपण काय विचार करतो, हवी आहे आणि माझ्याकडे आहे तर दिली तर काय होतं, पुन्हा ती आणून देईल म्हणून आपण देत असतो. तर अशा वेळेला आपल्या कुठल्याही सौभाग्याच्या वस्तू ज्या आपण बाहेरून आणलेल्या आहेत, ज्या आपल्याला आवडतात म्हणून आपण आणल्यात, त्या ह्या वस्तू कधीही शेअर करायच्या. तसंच ह्याच महिन्यात आपल्याला कोणाला उसणे पैसे द्यायचे नाहीत किंवा आपण कुठल्याही वस्तू लोकांकडे मागायला जाणार नाहीत ह्याची काळजी आपण स्वतःच घ्यायची. जी आपल्याकडे आहे त्याच्यानेच आपण भागवायचं. तर बघा, ह्या काही वस्तू होत्या ज्या आपल्याला लोकांना द्यायच्या नाहीत. आता बघा, आपल्या दारास दारात जर का एखादे कुठलेही प्राणी आले, कुत्रा आला, मांजर आली किंवा गाय, बैल जे पण कोणी येत असतील त्यांना मात्र तुम्हाला उपाशी पाठवू नये. तर कुठलीही भाकरी, चपाती किंवा काही नसेल तर दूध, बिस्किट किंवा काहीतरी देऊन त्यांना नक्कीच आपल्या घरातून पुढे पाठवा. कधीही हाडहूड करत ह्या प्राण्यांना आपल्या घरातच्या समोरून पाठवू नका. जर का तुमच्याकडे काहीतरी मागत असेल तर तुम्ही नक्कीच काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. तर ह्या सगळ्याने आपण ज्या वेळेला दान करतो त्यावेळेला आपले सगळेच नशीब जे खराब आपण सांगतो ना, माझं नसीब नशीब फुटलं, ह्या वेळेला हे नशीब नक्कीच आपलं साथ देते. आणि आपल्या घरातल्या आपल्या ज्या वस्तू सौभाग्याच्या आहेत किंवा ग्रंथ आहेत हे मात्र आपण इतरांना द्यायचं नाही. त्यावेळेला आपण आपली लक्ष्मीच देतो असं काहीतरी होईल आणि आपण आपल्या घरात गरिबी येईल, दरिद्रता येईल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच लक्षात ठेवा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.